नमस्कार, आजच्या या राजकीय विशेष चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत. मी आहे किरण दुपारे आणि माझ्यासोबत जोडले आहे जयेश घोडविंदे, दीपेश पष्टे. आणि अवघ्या काही दिवसावर भिवंडी लोकसभे निवडणुकीचं जे मतदान आहे ते येऊन ठेपलं आहे. आणि भिवंडी लोकसभेमध्ये एकूण 27 उमेदवारांनी अर्ज केला होता. त्यामध्ये 3 उमेदवार असे आहेत की त्यांच्यामध्ये ती तिरंगी चुरशीची लढत घडणार आहे. आणि त्यामध्ये आहेत महायुतीचे ज्यांनी 2 वेळेस निवडणूक जिंकलेली आहे आणि तिसऱ्यांदा हॅट्रिकच्या तयारीत आहेत ते कपिल पाटील. त्यानंतर महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे म्हणजे उर्फ balya mama, आणि तिसरे या दोघांमध्ये अपक्ष उमेदवार आहेत ते nileshsambare. यामध्ये तिघांमध्ये चुरशीची लढत होणार आहे. आणि सध्या मतदार हे संभ्रमात पडले आहेत की नक्की मतदान करावं कोणाला. तर जयेश, काय सांगशील, यामध्ये कोण बाजी मारणार?
नक्कीच या bhiwandiloksabha मतदारसंघामध्ये आता काही दिवसावरच ही मतदान होणार आहे आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकच चर्चा सुरू आहे की कोण बाजी मारणार आणि संभ्रमावस्था आहेच नक्कीच, परंतु मतदार राजा आता जागरूक झाला आहे आणि विकासाच्या बाजूने जो विकास करणारा जे उमेदवार असेल अशा बाजूनच मतदार राजा मतदान करणारच आहे. भिवंडी लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडी उमेदवार आहेत ते balumama mhatre. नक्कीच balumama mhatre यांनी जेव्हा त्यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून त्यांनी जे भिवंडी लोकसभेमध्ये अगोदर जे खासदार होते कपिल पाटील यांच्यावर प्रहार करण्यासाठी सुरुवात केली होती. कपिल पाटील यांनी या मतदारसंघामध्ये कसं 10 वर्ष विकास कामे केले नाहीत आणि याचा फायदा घेण्याचा कुठेतरी बालेमामांचा प्रयत्न आहे आणि मला कपिल पाटील यांना पर्याय म्हणून मला मतदान करा आणि balumama mhatre यांच्याकडे सहानुभूतीची लाट सुद्धा आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि तसेच शिवसेना ठाकरे गट या संपूर्ण महाराष्ट्राच्या फुटीच्या वातावरणानंतर यांच्याकडे जे एक मतदारांचा कल निर्माण झाला आहे त्याचा फायदा कुठेतरी बालेमामाला होईल काय असं चित्र मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर दुसरी बाजू म्हणजे बालेमामा जे महाविकास आघाडी घटक पक्ष आहे काँग्रेस, या काँग्रेसमध्ये जे मुख्य नेते आहेत ते कुठेतरी प्रचारामध्ये गायब झालेले नाहीसे झालेले दिसतात. त्याचा सुद्धा बालेमामांना फटका बसेल का? आणि विरोधक बालेमामांचा एकच टीका असं करतात की 8 पक्ष बदलणारा नेता ही कुठेतरी त्यांची कमकुवत बाजू आहे आणि बालेमामांना या मुद्द्यावर टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांचे विरोधक करतात. नक्कीच आगामी काळात बालेमामांना या मतदारसंघामध्ये किती बाजी मारणार आणि balumama या मतदारसंघातील खासदार होणार का या आगामी काळात कळणारच आहे.
यामध्येच ज्यांनी वर्चस्व सतत दोन टर्ममध्ये वर्चस्व केलेलं आहे ते कपिल पाटील आहेत, ते बाजी मारणार का यावेळेस? ते बाजी मारणार का? काय वाटतं दिपेश तुला?
अगदी काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की ठाण्यामध्ये जो सभा झाली आणि त्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान असतील, बाहेरच्या राज्यातील मुख्यमंत्री असतील, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मंत्री हे सुद्धा या प्रचारामध्ये होते आणि त्या प्रचारामध्ये स्वतः 2 वेळा खासदार राहिलेले कपिल पाटील यांनी जनतेला विश्वास दिलेला आहे की मी 2 वेळा खासदार झालेलो आहे तो कामाच्या जोरावर आणि मोदींच्या विकासाच्या जोरावर पुन्हा तिसऱ्यांदा हॅट्रिक मारणार आणि पुन्हा खासदार होणार आणि देशामध्ये सुद्धा मोदीच पंतप्रधान होणार आणि भाजपा महायुतीचीच सत्ता देशामध्ये सुद्धा येणार असा विश्वास त्यांनी दाखवला. आपण काय कार्य केलेलं आहे ही माझ्याकडे यादी वाचायला दिवस लागेल असे ते नेहमी पत्रकारांना सुद्धा सांगत असतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगत असतात, समाज माध्यमांवर सुद्धा सांगत असतात आणि त्याच अनुषंगाने त्यांचे कार्यकर्ते आपला प्रचार प्रसार गावोगावी करत आहेत आणि म्हणून कपिल पाटील पुन्हा एकदा भिवंडीचे खासदार होणार. परंतु जनतेच्या मनामध्ये हा सुद्धा एक प्रश्न आहे की गेली 10 वर्ष सिलेंडर महाग, आम्हाला जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून अजूनपर्यंत पाणी मिळत नाही व पेट्रोल महाग, जी महागाई वाढलेली आहे, ज्या शासनाने दिलेल्या सुविधा आहेत या सुविधा आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही, ज्या आम्हाला शासनाकडून आरोग्यविषयक सुविधा असतील, काही दवाखाने असतील, हे आमच्यापर्यंत त्याच्या सुविधा ज्या आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही. जो भिवंडी मनोर जो रस्ता आहे हा महामार्ग आहे, या महामार्गाला अजूनपर्यंत सुविधा मिळालेली नाही, म्हणजे तो रस्ता सुधारला गेला नाही, आत्ता कुठे त्याची प्रमा आलेली आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा मुद्द्यांच्या माध्यमातून 10 वर्ष कपिल पाटलांनी केलं काय असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून विचारला जातो. त्याचबरोबर विरोधकांकडून सुद्धा याच मुद्द्यावर टीका केली जाते. 10 वर्ष सत्ता दिली, 10 वर्ष आपण काही वर्ष आपण केंद्रीय पंचायत राज मंत्री सुद्धा होतात, मग आपण केलं काय हा प्रश्न सुद्धा टीका ही विरोधकांकडून केली जाते आणि म्हणून कपिल पाटील हे पुन्हा खाली सुद्धा जाऊ शकतात.
पर्यंत मात्र राजकीय पक्ष यांच्यामध्येच लढाई होत होती, परंतु यावेळेस त्यांना शह देण्यासाठी अपक्ष उमेदवार यांनी उडी मारलेली आहे आणि ते nileshsambare, तर ते यावेळी बाजी मारतील का? काय वाटतं जयेश तुला?
नक्कीच या bhiwandiloksabha मतदारसंघामध्ये nileshsambare हे आपले खासदार होण्याचे स्वप्न घेऊन या मैदानात उतरले होते. सुरुवातीला त्यांनी राजकीय पक्षाकडून आपल्याला मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळेल का यासाठी अतोनात प्रयत्न केले, परंतु यामध्ये कुठेतरी ते अपयशी पडले. त्यानंतर त्यांनी jijavu विकास पार्टी म्हणजे jijavu समाज शैक्षणिक सामाजिक संस्था, jijavu संघटना जी पूर्ण महाराष्ट्रभर सामाजिक कार्यकर्ते आहे, या संघटनेच्या माध्यमातून या भिवंडी लोकसभेमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल केला. त्यानंतर या मतदारसंघामध्ये खरी लढाईला चुरशीला सुरुवात झाली, कारण या मतदारसंघामध्ये जे दोन ज्या दोन आघाड्या आहेत, एक महाविकास आघाडी आणि एक महायुती, यांच्यामध्ये त्यांनी एकत्र उडी घेऊन या भिवंडी लोकसभामध्ये एक वातावरण ढवळून काढलेलं आहे आणि मतदारसंघामध्ये सामाजिक कार्याच्या जोरावर मला या मतदारसंघातील खासदार बनवा आणि आगामी काळात मी या मतदारसंघाचा कायापालट करेन आणि अगोदरच मी चांगलं कार्य केलं आहे आणि या जोरावर मला तुम्ही निवडून द्या, असा विश्वास त्यांनी सामान्य मतदारांमध्ये निर्माण केला आहे. परंतु एक अपक्ष उमेदवार या मतदारसंघामध्ये बाजी मारणार का हा मोठा प्रश्न जनतेला पडला आहे. कारण एका ठिकाणी महाविकास आघाडीकडे घटक पक्ष, महाविकास आघाडीकडे शिवसेना असेल, शिवसेना ठाकरेकडे असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, रिपाई असेल, अशा अनेक घटक पक्ष आहेत.
शरदचंद्र,
दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये भाजपसारखा मोठा पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष असेल, अशा अनेक पक्ष आहेत. आणि एका बाजूला nileshsambare फक्त स्वतः वन मॅन आर्मी आणि त्यांच्या जोडीला त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्याकडे प्रमुख असा कुठलाही चेहरा नसताना ते मतदारामध्ये पोहोचू शकेल का हा मोठा जनतेमध्ये निर्माण होणारा प्रश्न आहे की भाजपचे बी टीम म्हणून काम करणार की मतदार फक्त मते खाण्याचं काम करणार, असा सुद्धा जनतेमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आगामी काळातच कळणार आहे की या मतदारसंघामध्ये ते आपले बाजी मारणार आणि जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांना शह देऊन खासदार होणार हे आगामी काळातच कळणार आहे.
धन्यवाद. तुर्तास आपण येथेच थांबूया आणि पुढील काही घडामोडी असतील त्या आम्ही तुमच्यासमोर नक्कीच घेऊन येऊ. नमस्कार.
नमस्कार.